Shri Sukal Bhagya educational and social welfare संस्था संचालित क्रिएटिव्ह इंग्लिश मीडियम स्कूल दाभाडीच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त दिंडी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील मान्यवरांना सपत्नीक आमंत्रित करण्यात आले होते. श्री कृष्णा मानकर, अलका मानकर, साहेबराव खैरनार, वंदना खैरनार, श्यामकांत दशपुते, अलका दशपुते, साहेबराव काकडीज, निंबाबाई काकडीज, प्रभाकर निकम, ठगुबाई निकम यांच्या हातून मानाच्या पालखीचे पूजन करण्यात आले. विठ्ठलाच्या वेशभूषेत जयेश देवरे, विराज निकम, हर्ष पगारे, तेजस शिवदे, रुक्मिणीच्या वेशभूषेत मनस्वी निकम, दक्षिता देवरे, निहारिका पाटील, वैष्णवी निकम, वैष्णवी वाघ, तर संत गोरा कुंभारच्या भूमिकेत प्रथम नंदन, संत एकनाथच्या भूमिकेत प्रणय पगार, संत मुक्ताबाईच्या भूमिकेत प्रिशा शिरोडे, श्रावणी निकम, क्रिशा सोनवणे या होत्या. उर्वरित सर्व विद्यार्थी हे वारकरीच्या तर विद्यार्थिनी ह्या नववारीत शोभून दिसत होत्या. यावेळी लहानग्यांनी अप्रतिम भक्तिगीतांवर ताल धरला आणि उपस्थितांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. विठू नामाचा जय जयकाराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. उपस्थित पालकांनी व ग्रामस्थांनी यावेळी शाळेचे आणि विद्यार्थ्यांचे उत्स्फूर्तपणे कौतुक केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अंकुश मानकर, सचिव सौ आरोही मानकर, संचालक श्री मंगेश निकम, श्री उमेश निकम, शिक्षिका सविता madam, Jayashree madam, Ruchika Nikam, Meenakshi madam, Harshali madam, Pawar madam, Lalita madam, सेविका कल्पना मानकर, पूजा मानकर आदी सर्वांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले. संपूर्ण कार्यक्रम आनंद व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, दाभाडी.